स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये नेत्यांच्या मागे फिरणाऱ्या कार्यकर्त्यांना तिकीट मिळेल अशी आशा करू नका, असं विधान मंत्री Chandrashekhar Bawankule Chandrapur मध्ये कार्यकर्ता मेळाव्यादरम्यान व्यक्त केलंय. प्रभागातील जनताच हा निर्णय घेणार असून अंतर्गत सर्वेक्षणांती तिकीट वाटपाचा निर्णय घेतला जाईल, असंही बावनकुळेंनी स्पष्ट केलंय. चंद्रपूरमध्ये sudhir mungantiwar आणि kishor jorgewar यांच्या अंतर्गत गटबाजीवरून बावनकुळेंनी असं विधान केल्याचं बोललं जात आहे.
नेत्यांच्या मागापुढं फिरणाऱ्याला तिकीट मिळणार. तिकीट वाटताना तुमच्या वार्डामध्ये ज्यांच्या करता हात वर उभे करतील लोक त्यांना तिकीट मिळणार. पार्टीने निर्णय घेतला आहे, आमच्या ravi chavan साहेबांनी निर्णय घेतला आहे, आमच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, Devendra निर्णय घेतला आहे. जनतेला जे त्या ठिकाणी आवडेल, आम्ही आता एक सर्वेक्षण चालू करतो आहे. तुमच्या वार्डातली जनता हे बावनकुळेच्या गाडीत नागपूरमध्ये गेला तिकीट मिळेल असं नाही आहे. आता chandrapur ची जनता निर्णय करणार.